शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करणाऱ्या सर्व शिक्षकांसाठी. चा भाषा विकास होण्यामध्ये कोणत्या घटकांचा प्रभाव पडत नाही? सामाजिक स्थिती, जाती व्यवस्था, आर्थिक स्थिती, शारीरिक स्वास्थ्य. बरोबर उत्तर बी. सामाजिक स्तरीकरण ही टिंबटिंब प्रक्रिया आहे. समाजजागृतीची, संघटनाची, सहयोगाची, विभेदीकरणाची. बरोबर उत्तर डी. एस क्यू म्हणजे टिंबटिंब होय. भावनात्मक बुद्धिमत्ता, आध्यात्मिक बुद्धिमत्ता, बुद्धिगुणांक, मानसिक क्षमता. बरोबर उत्तर बी. मेंदूच्या क्रमशः विचार करण्याच्या क्षमतेचे मोजमाप टिंबटिंब. भावनात्मक बुद्ध्यांक, आध्यात्मिक बुद्ध्यांक, बुद्धी गुणांक, ई ई जी. बरोबर उत्तर सी. श्रेणी, समस्या सूची, मुलाखती, दैनंदिनी ही मूल्यमापनाची टिंबटिंब साधने आहेत. गुणात्मक, संख्यात्मक, निर्णयात्मक, मूल्यात्मक. बरोबर उत्तर ए.